निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं देशात हो.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे खुशाल बोंडेजी. आपण राजुरा विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, राजुरा विधानसभा मतदार क्षेत्राचा पण एक आढावा बघितला तर कशा प्रकारचे तिथे लढत आहे आपली, काय समीकरण राहणार, काय मोर्चे बांधणी राहणार, त्याबद्दल सांगा.
राजुरा विधानसभा क्षेत्र हे भौगोलिकरित्या खूप मोठं असं क्षेत्र आहे. एकंदरीत 4 तालुके राजुरा विधानसभा क्षेत्रात येतात. राजुरा, कोरपना, जिवती आणि गोंडपिपरी. भौगोलिकरित्या विस्तृत असं हे क्षेत्र आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही तिथे काम करत आहोत. तिथे भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि शेतकरी संघटना हे 3 पक्ष प्रबळ आहे. 2014ला भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आले होते ॲडव्होकेट संजय धोटे. पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीने तिथं आमदार निवडून आणलं आणि आता 19मध्ये थोड्या मताने आमचे आमदार तिथं पराभूत झाले होते. परत आम्ही तेवढ्याच जोमाने आज तिथं पक्षाचं संघटन मजबूत केलं आहे. अतिशय चांगलं काम आहे, प्रत्येक बूथवर आमचं चांगलं काम आहे. त्यामुळे यावेळेस आम्हाला भारतीय जनता पक्षाला राजुरा विधानसभा मतदारसंघात विजयाची निश्चित आम्हाला खात्री आहे.
मध्यंतरी आमच्या न्यूज चॅनलतर्फे एक सर्वे झाला होता, त्यात आपण हे बघितलं की आपल्या विधानसभाचे क्षेत्र जे राजुरा विधानसभा क्षेत्र आहे, जे विद्यमान आमदार आहे त्यांनी कुठेतरी दुर्लक्ष केलेलं आहे, बरेचसे विकास कामं रखडलेली आहे. जसं विकास पाहिजे तसं विकास झालेला नाही. बेरोजगारीचे ग्राफ पण वाढत आहे, शेतकऱ्यांची दुरवस्था होत आहे. मला सांगा, कशा प्रकारच्या विकासची आज गरज आहे आणि भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आपण पुढे काय हमी देणार लोकांना, त्याबद्दल.
जसं मी म्हटलं की राजुरा विधानसभा क्षेत्र हा भौगोलिकरित्या मोठा आणि विस्तृत असा मतदारसंघ आहे. आमच्या मतदारसंघामध्ये जिवती तालुका आहे, जो पहाडी भाग आहे पूर्ण आणि अतिशय पहाडी आणि दुर्गम भाग आहे. त्या भागात आजही विकासाची खूप आवश्यकता आहे. रस्ते असेल, सिंचन असेल, पिण्याच्या पाण्याचं असेल, शिक्षणाच्या संदर्भात असेल, अशा अनेक कामं करणे आज तिथे आवश्यक आहे. परंतु आत्ताचे विद्यमान आमदार आणि याच्या पूर्वी तिथे काँग्रेसचेच आमदार नेहमी राहिले, शेतकरी संघटनेचे चटपसाहेब हे तीनदा आमदार राहिले, परंतु ज्या प्रमाणात विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात त्या मतदारसंघाचा अजूनही विकास झालेला नाही. राजुरा मतदारसंघ हा शेतकरी बहुल आणि कामगार बहुल आहे. आमच्या मतदारसंघामध्ये सिमेंट फॅक्टरी आहे, WCLचं मोठं जाळं आहे आमच्या मतदारसंघामध्ये, त्यामुळे कामगारांच्या अनेक समस्या आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा अनेक समस्या आजही प्रलंबित आहे. जेव्हा की आमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या नद्या, ज्या अतिशय मोठ्या नद्या ज्या बारमाही वाहत राहते, वर्धा नदी आहे, वैनगंगा नदी आहे, पैनगंगा नदी आहे, गेल्या अनेक वर्षापासून त्या मतदारसंघातून वाहत आहे. परंतु तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्या तिन्ही नद्याचा शेतकऱ्याच्या सिंचनासाठी कसा उपयोग करता येईल याच्यासाठी आजपर्यंत कोणतेही प्रयत्न केले नाही. जर त्या सिंचनाच्या संदर्भात त्या तिन्ही नद्याचा जर उपयोग केला गेला असता तर आज आमचा शेतकरी अतिशय चांगल्या प्रकारे तिथं आर्थिक स्थिती त्याची चांगली राहिली असती. परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत तिथं असा कोणताही प्रयत्न केलेला नाही. विद्यमान आमदार सुद्धा या सगळ्या कामात अतिशय आपण का म्हणू त्यांना यश आलेलं नाही. जे लोकांची अपेक्षा होती त्यांच्याकडनं, त्यांचंही 2.5 वर्ष महाराष्ट्रात सरकार असताना सुद्धा ते काहीही मतदारसंघासाठी असा मोठा विकास किंवा मोठे कामं ते करू शकले नाही.
जरी चुरशीची लढत असती तरी आपल्या पक्षातर्फे बरेचसे लोकांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. मला सांगा, येणाऱ्या काळात कशा प्रकारचे आव्हान तुमच्याकडे तुमच्या समोर येऊ शकतात त्याबद्दल सांगा.
निवडणूक म्हटलं की हे आव्हानच राहते. कोणतीही निवडणूक बिना आव्हानाशिवाय कधीच होऊ शकत नाही, कारण निवडणूक हे एक युद्ध आहे आणि युद्ध म्हटलं की स्वाभाविकपणे आम्हाला त्या पद्धतीनंच ते फेस करावं लागणार आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताची जी स्थिती आहे ती तिरंगी लढत होण्याची स्थिती आहे. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि शेतकरी संघटना या तिरंगी लढतीमध्ये निश्चितच आम्ही चांगलं तिथं हे करू, आम्ही विजयाच्या निश्चितच विजय मिळवण्याच्या तयारीचा आम्ही निश्चितच राहू.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला कुठेतरी अपयशाचा सामना करावा लागला. आज आपण हे बघतो तर महाविकास आघाडी पुष्कळ जोमात आहे आणि ऍक्टिव्ह ऍक्शन मोडमध्ये आहे, तर त्यांच्यात एक संचार आलेला आहे. तर मला सांगा, काय इफेक्ट होऊ शकतं त्याबद्दल सांगा.
स्वाभाविक आहे, महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढणं हे स्वाभाविक आहे. परंतु लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक याच्यामध्ये खूप फरक असतो. ज्या प्रकारे लोकसभा निवडणुकीमध्ये एक फेक नेरेटिव्ह चालवल्या गेला की संविधान बदलवल्या जाणार, काहीतरी वेगळं हे केल्या जाणार, त्याच्यामुळं एक अहिर साहेब आले,
बोला बोला.
त्यामुळं तो लोकसभेत तो परिणाम दिसला आणि विधान आणि सरळ लढत होती लोकसभेमध्ये भाजप आणि काँग्रेस, आणि जो फेक नेरेटिव्हचा एक ते त्याच्यात यशस्वी झाले होते, त्यामुळे तो परिणाम जाणवला. परंतु विधानसभेत मात्र आता ते मुद्दे चालणार नाही. विधानसभेमध्ये विधानसभा क्षेत्रातले मुद्दे हे प्रभावी ठरत असतात आणि त्यामुळं जसं मी सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून तिथं विरोधी पक्षाची सत्ता राहिली आहे आणि ते संपूर्ण त्या मतदारसंघाचा विकास करण्यात अपयशी ठरले आहे. त्याच्यामुळे 14मध्ये आमचा विजय झाला होता, 19मध्ये आम्ही थोड्या 6-7 हजार मतांनीच फक्त हारलो होतो. त्याच्यामुळे यावेळेस आमचा निश्चितच विजय होईल याच्यात काही दुमत नाही, कारण की प्रचंड नाराजी स्थानिक लोकप्रतिनिधीवर असल्यामुळं भारतीय जनता पार्टीकडे स्वाभाविकपणे लोकांचा कल आहे.
महिलांसाठी जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्यांना जनतेतर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, परंतु विरोधक कुठे ना कुठे टीका टिप्पणी करत आहे. हे फसवी योजना आहे, या निवडणुकीच्या तोंडावर आलेली नौटंकी आहे, असे असे रोडत आहे, त्यावर आपण काय बोलणार?
स्वाभाविक आहे, अतिशय लोकप्रिय अशी ही योजना शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवार साहेबांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकारने आणली आणि ज्या प्रकारे प्रचंड असा प्रतिसाद त्या योजनेला मिळाला त्यामुळे विरोधक घाबरून गेले आणि स्वाभाविकपणे ते मग त्यावर तर टीका करणार होते. विरोधक कसं समर्थन करणार आहे एवढ्या यशस्वी योजनेचं समर्थन का म्हणून विरोधक करणार, ते तर विरोध करणारच आहे ते.
जाती समीकरणाचा आपण एक आढावा घेतला तर आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये ते त्याचा आपल्या पक्षाला किती फायदा होऊ शकतो, आणखीन ज्यांना तिकीट नाही मिळाले आपल्या पक्षातर्फे तर अंतर्गत वाद निर्माण होऊ शकतो का त्याबद्दल?
एक तर आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या विदर्भाचा किंवा आमच्या जिल्ह्याचा जरी आम्ही आजपर्यंत भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून तर आजपर्यंत अनेकदा निवडणुका आल्या, अनेक निवडणुका झाल्या, परंतु कधीही कुठल्याही कार्यकर्त्यांनी कधीही कोणती बंडखोरी केली नाही, कधी विरोधात कामं केले नाही. पक्षाचे शिस्तबद्ध सगळे कार्यकर्ते असल्यामुळं कोणालाही उमेदवारी जरी मिळाली तरी आम्ही कोणीही सामान्य कार्यकर्ता सुद्धा ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
ते आपलं संवाद यात्रा सुरू आहे, सदस्य मोहीम पण आपण राबवलेली आहे, अनेक योजना आहे जे गावागावात पोहोचण्यासाठी पण आपण कटिबद्ध राहिलेले आहे. कार्यक्रमाचे आपण सतत सपाटा लावलेला आहे, भेटीगाठी मेळावे सुरू आहे. मला सांगा, आपला राजुरा विधानसभा मतदारसंघ जे आहे तेथील जे मतदार बंधू आहे, भगिनी आहे, त्यांना आपला काय संदेश राहणार?
ना, आम्ही जसं मधात आम्ही संदेश यात्रा काढली होती राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये, त्याच्याशी आम्ही शेतकरी संवाद साधला होता शेतकऱ्यांशी आणि त्या शेतकरी संवाद यात्रेला शेतकऱ्यांचा चांगला प्रचंड असा प्रतिसाद जनतेने आम्हाला दिला आणि आम्ही जनतेपर्यंत त्या संवाद यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकार, महाराष्ट्र शासनाने जे विविध लोकोपयोगी कामे केली त्या कामाची माहिती त्यांना दिली आम्ही आणि लोकांचा आम्हाला चांगला एक पॉझिटिव्ह असा प्रतिसाद आम्हाला त्या संवाद यात्रेमधून मिळाला आणि आजही आमचा संपर्क आजही सुरू आहे. आम्ही बूथ लेवलवर जाऊन काम करणारे आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे बूथ लेवलवरही आम्हाला चांगला अतिशय प्रतिसाद आहे, कार्यकर्ते उत्साहित आहे आणि जनतेचा सुद्धा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला.
प्रेक्षकांनो, हे होते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय नेते आपला खुशाल बोंडेजी. आणि आपण राजुरा विधानसभा मतदारसंघातून संभावित उमेदवार आहात पक्षातर्फे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढे जे शेतकऱ्यांसाठी आणखीन विकासासाठी जे आपण विजन मांडलेलं आहे ते तुम्ही पूर्ण करणारच, त्यासाठी आपण कटिबद्ध आहात आणि आपण आपला वेळ दिला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.